स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. पुणे महापालिकेच्या निवडणुका जवळ येत असताना प्रभाग रचनेतील बदल हा राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास विभागाने नुकताच प्रारूप प्रभाग रचनेत मोठे बदल केलेत, ज्यामुळे सोळा प्रभागांच्या हद्दींमध्ये मोठे बदल झालेत. याचा थेट परिणाम चौसष्ट नगरसेवकांवर होणार आहे. पूर्वीच्या प्रारूपात बेचाळीस प्रभाग होते, ज्यात एकोणचाळीस प्रभाग चार सदस्यांचे आणि तीन प्रभाग तीन सदस्यांचे होते. पण आता तीनचे तीन प्रभाग रद्द करून एक पाच सदस्यांचा प्रभाग तयार करण्यात आलाय. यामुळे आंबेगाव कात्रज हा प्रभाग पाच सदस्यांचा झालाय, तर लोहगाव ते कात्रज पर्यंतच्या सोळा प्रभागांच्या हद्दींमध्ये बदल झालेत. या बदलांमुळे शिवसेना, भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांना नव्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. चला तर मग या प्रभाग रचनेतील बदलांचा आढावा घेऊयात आणि या बदलांचा सर्वाधिक फटका कोणत्या पक्षांना आणि नेत्यांना बसणार, यामुळे राजकीय समीकरणे कशी बदलणार आणि पुणेकरांवर याचा काय परिणाम होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी आता एक्केचाळीस प्रभाग तयार करण्यात आलेत, ज्यात चाळीस प्रभाग चार सदस्यांचे आणि एक प्रभाग पाच सदस्यांचा आहे. यातून एकूण एकशे पासष्ट नगरसेवक निवडले जाणार आहेत. पूर्वीच्या प्रारूपात पुणे कॅन्टोन्मेंट, पर्वती आणि सोमवारपेठ, रास्तापेठ, मंगळवारपेठ या भागांमध्ये तीन सदस्यांचे प्रभाग होते. हे प्रभाग सत्ताधारी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी फायदेशीर होते. पण नगर विकास विभागाने तीन सदस्यांचे प्रभाग रद्द करून आंबेगाव कात्रज हा पाच सदस्यांचा प्रभाग तयार केलाय. यामुळे लोहगाव, धानोरी, येरवडा, गांधीनगर, कोंढवा खुर्द, कौसरबाग, बिबवेवाडी, महेश सोसायटी यांसारख्या सोळा प्रभागांच्या हद्दींमध्ये बदल झालेत. या बदलांचा थेट परिणाम चौसष्ट नगरसेवकांवर होणार आहे. भाजपाचे मंत्री सभागृह नेते गणेश बिडकर यांचा प्रभाग कसबा पेठेतील माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या भागाला जोडला गेलाय. यामुळे दोन हजार सतराच्या निवडणुकीप्रमाणे या दोन नेत्यांमध्ये पुन्हा राजकीय संघर्ष होण्याची शक्यता आहे. तसेच माजी महापौर दत्ता धनकवडे यांच्या प्रभागाचे अस्तित्वच संपलंय, कारण त्यांचा हक्काचा भाग पाच प्रभागांमध्ये विभागला गेलाय. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांचा सोमवार पेठेचा भाग प्रभाग तेरा मधून वगळला गेलाय. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक संजय भोसले यांचा क्रीम भाग प्रभाग सहा म्हणून काढला गेलाय. शिवसेनेच्या या चालीमुळे भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांच्या अडचणी वाढल्यात.
विशेषतः पुरंदर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांच्या प्रभावाखालील भागाचा पाच सदस्यांच्या प्रभागात समावेश झाल्याने शिवसेनेचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. आता हे पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेतील बदल राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचे ठरणार आहेत. याचा परिणाम केवळ नगरसेवकांवरच नाही तर पुणेकरांच्या स्थानिक प्रशासनावरही होणार आहे. तुम्हाला या बदलांबाबत काय वाटतं? तुमच्या प्रभागात काय बदल झालेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.